रामराम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये जी मशीन दिसत आहे ही 9 HP centre rotary E agro care D531E हे मॉडेल आहे आणि हे आपण डिलिव्हरी केलेलं आहे. सर्व अवजारासहित आपण देतो 1,05,000 रुपयामध्ये. याच्यासोबत हायड्रोलिक वखर येतं, लोखंडी चाक जोड येते, त्याच्यासोबत शॉफ्ट येतो, एक छोटा रेझर येतं आणि हे 9 HPचं रोटर, याला 5 फुटाचं रोटर आलेलं आहे. सेल्फ स्टार्टमध्ये ही मशीन आहे. ई ॲग्रो केअरची 6 महिने इंजिन वॉरंटी देतो आपण. इंजिन कुठेही बंद पडलं, जाम झालं तर त्याचं तुम्हाला सर्व्हिस करून मिळणार आहे. पेट्रोलचे पैसे द्यायचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे पॉवर विडर आहे सध्या 5 फुटी रोटरवरती चालू आहे. एकदम चांगल्या पद्धतीने चालणारं आणि मजबूत रोटावेटर हे आपल्याकडे आलेलं आहे. लवकरात लवकर या. 1,05,000 रुपयामध्ये आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती माल उपलब्ध आहे. हे पॉवर विडर घेऊन जा. याच्यासोबत सर्व अवजार आपण देतो आहे, ते पण 1,05,000 रुपयामध्ये. एकदम क्वालिटीची मशीन आहे आणि क्वालिटी देण्याचं काम अवनी ॲग्रो करत असते. क्वालिटी म्हणजे अवनी उद्योग समूह. लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.